FASTag आधारित वार्षिक पास देण्याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेला आहे आणि हा पास 15 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. हा FASTag आधारित वार्षिक पास काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. FASTag आधारित वार्षिक पास देण्याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली आणि हा पास 15 ऑगस्ट 2025 पासून सुरू करण्यात येणार आहे आणि याची किंमत असणार आहे 3000 रुपये. येत्या 15 ऑगस्ट 2025 पासून 3000 रुपये किमतीचा FASTag आधारित वार्षिक पास आता सुरू करण्यात येणार आहे. हा पास सुरू होण्याच्या तारखेपासून एका वर्षापर्यंत किंवा 200 ट्रिप यापैकी जे काही लवकर होणार असेल तोपर्यंत हा पास वैध असणार आहे. हा पास केवळ गैरव्यावसायिक खाजगी वाहनांसाठी असणार आहे. उदाहरणार्थ जीप, व्हॅन, कार हे तुमचे जे स्वतःचे खाजगी वाहन असणार आहेत त्याच्यासाठीच हा पास असणार आहे आणि तो देशाच्या राष्ट्रीय महामार्गावरती चालणार आहे. वार्षिक पाससाठी लवकरच महामार्ग ॲप आणि NHAI या संकेतस्थळावरती एक स्वतंत्र लिंक उपलब्ध केली जाणार आहे. आणि या वार्षिक पासमुळे टोलनाक्यावरती जी गर्दी होत होती ती सुद्धा आणि टोलनाक्यावरती जे काही वाद होत होते ते सुद्धा आता कमी होणार असल्याचं नितीन गडकरी यांनी सांगितलेलं आहे. आणि हा पास केवळ खाजगी वाहनांसाठीच असणार आहे. एकदा का पास सुरू झाला ते एक वर्षभरापर्यंत किंवा 200 ट्रिप यापैकी जे काही लवकर संपेल तेवढ्या कालावधीसाठीच हा पास वैध असणार असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. वार्षिक पास सक्रिय करण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी एक स्वतंत्र लिंक लवकरच हायवे ट्रॅव्हल ॲप आणि NHAI MoRTS वेबसाईटवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. नागरिक ही लिंक सुरू झाल्यानंतर या अधिकृत ॲपद्वारे हा पास ऍक्टिव्ह करू शकतील. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवरूनही पास मिळवता येणार आहे. तर ही झाली FASTag आधारित जो नवीन वार्षिक पास येणार आहे त्याच्याबद्दलची माहिती. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.